आपण आहोत देशातला सर्वात मोठा, सर्वात लांब सागरी सेतूवरती. 22 किलोमीटर लांबीचा हा सागरी सेतू आहे. एका अर्थानं देशातला हा सर्वात महत्त्वाचा प्रकल्प आहे. एकूणच हा सबंध अटल सेतू जो आहे तो पर्यावरण सुलभ बनवलेला आहे. मुंबईची कनेक्टिव्हिटी ही अतिशय वेगानं वाढते आहे. नमस्कार, मी ashish jadhao, lokmat.com मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आहोत देशातला सर्वात मोठा, सर्वात लांब सागरी सेतूवरती, ज्याचं नाव आहे अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू, अर्थात mumbai trans harbour link project. हा प्रोजेक्ट गेल्या 5 वर्षामध्ये युद्ध पातळीवरती बनला आणि आता येत्या 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन होत आहे. या प्रकल्पाचं वैशिष्ट्य असं आहे की 22 किलोमीटर लांबीचा हा सागरी सेतू आहे. जवळपास 16.5 किलोमीटर लांब समुद्रातूनच हा सेतू जातोय आणि 3 इंटरचेंजिंग फेजेस, म्हणजे एक एंट्री पॉइंट आहे, एक एंड पॉइंट आहे आणि मध्ये एक नवी मुंबई एअरपोर्टच्या ठिकाणी पुन्हा एक पॉइंट आहे की जिथनं तुम्ही नवी मुंबई एअरपोर्ट टू मुंबई अशी कनेक्टिव्हिटी होते आहे. हा प्रकल्प या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाचा आहे की इथे JNPTला तुम्ही कनेक्ट होता, मुंबई पुणे एक्सप्रेसवेला सुद्धा कनेक्ट होता. 3 फेजेसमध्ये हा प्रकल्प झालेला आहे. याचे 2 फेजेस हे L&Tनं केलेले आहे, तर एक फेज हा देऊ टाटा जॉईंट व्हेंचरमधून झालेला आहे. L&Tनं 31 डिसेंबरलाच हा प्रकल्प MMRDAच्या हवाली केलेला आहे, बांधून पूर्ण झालेला आहे. आता फक्त फिनिशिंगचं काम चाललेलं आहे, कारण पुढच्या काही दिवसांनी 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या सागरी सेतूचं उद्घाटन होत आहे. हा सागरी सेतूचा मुंबईकडचा एंट्री पॉइंट आहे. तुम्ही बघताय की MMRDAनं हा प्रोजेक्ट पूर्ण केलेला आहे. MMRDAच्या अखत्यारीतच हा प्रोजेक्ट असणार आहे. त्यांची इथं जबाबदारी आहे, देखभाल करण्याची जबाबदारी सुद्धा MMRDAची आहे. हा एंट्री पॉइंट आहे. इकडनं शिवडीकडनं तुम्ही या अटल सेतूवरती येता आणि तुम्ही जर का बाजूची लेन बघितली, विरुद्ध बाजूची, तर ती आहे या सेतूवरची दुसरी एंट्री पॉइंट म्हणता येणार नाही, पण शिवडीकडचा एंड पॉइंट. आणि हा शिवडीकडचा जो एंड पॉइंट आहे त्यामध्ये 3 लेन आहेत. त्या 3 लेन अशा डिवाइड केलेल्या आहेत की त्यातली एक्स्ट्रीम लेफ्ट साईडची जी लेन आहे ती वडाळ्याला तिकडं एक्झिट आहे. त्यानंतर मधली लेन जी आहे ती कुलाबा मंत्रालयाकडं ईस्टर्न फ्रीवे थ्रू जाते आणि बाजूची जी लेन आहे ती मुंबई पोर्ट अर्थात BPTकडं शिवडीकडं निघते. अशा पद्धतीनं दोन्ही बाजूंना तीन तीन लेन्स काढल्या गेलेल्या आहेत आणि ह्या लेन्स, जसं आता आपण शिवडी एंट्री पॉईंटवरती आहोत, तो एकीकडचा एंट्री पॉईंट आहे तर दुसरी बाजू ही एंड पॉईंट आहे. तेव्हा असे तीन इंटरचेंजेस आहेत. या पुढचं जे इंटरचेंजिंग पॉईंट आहे तो नवी मुंबई एअरपोर्टला जोडला जातो. उलव्याच्या तिथं तो काढण्यात आलेला आहे. या सागरी सेतूवरती जवळपास 20 रॅम्प्स आहेत. 8, 6 आणि पुन्हा 6 असे म्हणून 20 रॅम्प्स आहेत की ज्यावरती या सागरी सेतूवर कनेक्टरद्वारे तुम्ही चढू शकता, उतरू शकता. आणि म्हणून हा प्रकल्प हा इतका महत्त्वाचा आहे मुंबईच्या दृष्टीनं, खास करून जी मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे तिला नवी मुंबई जोडली जाते, JNPT जोडली जाते. एवढंच नाही तर आगामी काळामध्ये नवी मुंबई एअरपोर्टमुळं जी तिसरी मुंबई अस्तित्वात येते ती सुद्धा जोडली जाते आहे. एका अर्थानं देशातला हा सर्वात महत्त्वाचा प्रकल्प आहे. जिथनं हा अटल सेतू म्हणजे सागरी सेतू सुरू होतो त्या शिवडीमध्ये फ्लेमिंगोंचं स्थलांतर होत असतं. दरवर्षी मोठ्या प्रमाणात शिवडीच्या या भागामध्ये फ्लेमिंगोज हे स्थलांतर करत काही महिने वसतात आणि त्यांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून हे नॉईज बॅरियर्स सबंध सागरी सेतूभर लावण्यात आलेले आहेत. या नॉईज बॅरियर्समुळे गाड्यांचा जो आवाज होणार आहे तो पक्ष्यांना विचलित करणार नाही आहे. खास करून फ्लेमिंगोच्या काळामध्ये ते लक्ष फार जाणीवपूर्वक ठेवावं लागणार आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणात शिवडीच्या या जलाशयामध्ये अरबी समुद्रात फ्लेमिंगोज येत असतात आणि ती सुद्धा काळजी ही घेण्यात आलेली आहे. एकूणच हा सबंध अटल सेतू जो आहे तो पर्यावरण सुलभ बनवलेला आहे. खूप चांगली टेक्नॉलॉजी, जॅपनीज टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हा अटल सेतू बांधण्यात आलेला आहे. Art of the state technology, जी जगातली चांगली म्हणून जी टेक्नॉलॉजी आहे ती अटल सेतूसाठी वापरली गेलेली आहे आणि म्हणूनच 22,000 कोटीहून अधिक खर्च या अटल सेतूसाठी झाला असं कळतंय. एवढा खर्च करून हा भव्य दिव्य महाकाय देशातला सर्वात मोठा सागरी प्रकल्प उभारण्यात आलाय. आत्ता आपण सागरी सेतूवरनं पुढे निघालेलो आहोत न्हावाशेवाच्या दिशेनं. खाली ट्रॉम्बेची खाडी आहे, पुढे अरबी समुद्र खोल होताना दिसतोय, त्या बाजूला मुंबई पोर्ट आहे, एलिफंटा केव्ज आहे. तुम्ही रस्त्याच्या तिकडे नॉईज बॅरियर्स पाहताय. हे नॉईज बॅरियर्स यासाठी आहेत की ध्वनी प्रदूषणामुळं पक्ष्यांना कुठलाही त्रास होऊ नये आणि त्याचबरोबर त्या बाजूनं समुद्राचा व्ह्यू सुद्धा दिसावा म्हणून ट्रान्सपरंट असे नॉईज बॅरियर्स त्या बाजूला लावले आहेत. पण जसं जसं तुम्ही रस्त्याच्या या बाजूला याल, म्हणजे या सागरी सेतूच्या या बाजूला याल, हा इको सेन्सिटिव्ह झोन आहे ज्यातनं आपण चाललेलो आहोत. कारण लेफ्ट साईडला, डाव्या बाजूला भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर आहे, म्हणजेच बार्क, जे संवेदनशील क्षेत्रामध्ये मोडतं, सुरक्षेच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच इथे व्ह्यूज बॅरियर लावलेले आहेत. म्हणजे या बाजूला, डाव्या बाजूला व्ह्यूज बॅरियर्स आहेत आणि नावाशेवाकडे जाताना उजव्या बाजूला, समुद्राच्या बाजूला तुम्हाला नॉईज बॅरियर्स दिसत आहेत. आणि आता पुढे डीप सी हा सुरू होतोय, म्हणजे खोल समुद्र सुरू होतोय. या सागरी सेतूचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की या सागरी सेतूची सरासरी उंची जी आहे समुद्री पातळीवरनं, म्हणजे सी लेवलवरनं, ही 15 मीटर्सची आहे आणि संपूर्ण 22 किलोमीटर अंतरामध्ये जवळपास 1089 इतके पिलर्स हे उभारण्यात आलेले आहेत. या पिलर्सवरती हा 22 किलोमीटरचा सागरी सेतू आहे. शिवडीच्या एंट्री पॉईंटवरनं निघाल्यावर तुम्ही जेव्हा समुद्राकडे येता, म्हणजे तुमचा सागरी सेतू हा समुद्रावरनं जेव्हा जातो तेव्हा तुम्हाला इथनं काय कुठे आहे, किती किलोमीटर आहे याची माहिती दिली गेली आहे. उलवे 22 किलोमीटर आहे. जवळपास 22 किलोमीटरचा हा सागरी सेतू आहे उलवेपर्यंत. उरण 36 किलोमीटर दाखवलं आहे. JNPT बंदर 30 किलोमीटर आहे. नावाशेवा 30 किलोमीटर आहे. पुणे 146 किलोमीटर आहे. गोवा 557 किलोमीटर आहे. म्हणजे अटल सेतूवर जर का तुम्ही आलात तर तुम्ही पनवेलला जाताय, तुम्ही पुण्याला जाताय, तुम्ही गोव्याला जाताय, मुंबई ही चौफेर कनेक्ट होते आहे. गोवा मुंबई हायवेला सुद्धा हा सागरी सेतू कनेक्ट होतोय. त्यामुळं या सागरी सेतूचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. शिवडीकडनं शिवडी ते वरळी एक असा रोड होतोय की जो पुढे वरळीपासनं कोस्टल रोडला जॉईन होणार आहे, जेणेकरून तुम्ही याच सागरी सेतूवरनं पुण्यातनं एकदा निघालात की थेट मुंबई एअरपोर्टला वायूच्या वेगानं जाऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सिग्नल लागणार नाहीये, पण तुम्हाला 250 रुपयांचा टोल द्यावा लागणार आहे. आता आपण उभे आहोत ट्रॉम्बेच्या खाडीच्या वर. इथनं जेव्हा हा सागरी सेतू पुढे जातोय तुम्हाला CCTV ठिकठिकाणी दिसतायत. या CCTVचं वैशिष्ट्य असं आहे की या CCTVमधून जो ड्रायव्हर आहे गाडीचा, त्याच्या बाजूला बसलेला आहे किंवा गाडीत कोण बसलेला आहे याचा क्लोजअप सुद्धा या CCTVतनं मॉनिटर होऊ शकतो. इतके पॉवरफुल CCTVs या सबंध 22 किलोमीटरच्या सागरी सेतूवरती लावण्यात आलेला आहे. ट्रॉम्बेपासून पुढे हे जे तुम्ही एलिव्हेशन दिसताय, हा सागरी सेतू जरा उंचावटवरती किंवा चढावावरती गेलेला आहे. त्याला ऑर्थोट्रॉपिक स्टील डेक म्हणतात. म्हणजे काय, सागरी सेतू काही ठिकाणी हा चढावाचा आहे किंवा उंच केला गेलेला आहे सी लेवलपासून. तो यासाठी गेलेला आहे की त्या खालून मुंबई पोर्ट असेल, पुढे JNPT असेल, इथे जे मालवाहू जहाजं येतात त्यांची ये जा या सागरी सेतूच्या खालून झाली पाहिजे, म्हणून ठिकठिकाणी असे OSD टेक्नॉलॉजीनं हा सागरी सेतू चढावात उंच केला गेलेला आहे, एलिव्हेटेड केला गेलेला आहे की जेणेकरून खालून मालवाहू जहाज किंवा प्रवासी जहाज हे ये जा करू शकतील. छोट्या छोट्या बाबी या सागरी सेतूच्या निमित्तानं जपल्या गेलेल्या आहेत. पर्यावरण सुलभ असा हा सागरी सेतू आहे. एवढंच नाही तर अनेक अर्थानं हा atal setu महत्त्वाचा आहे. या सागरी सेतूवरती बऱ्यापैकी खोल समुद्राच्या भागामध्ये आपण आलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघताय ती आहे एलिफंटा केव्ज, म्हणजेच एलिफंटा गुंफा. इथं प्राचीन अशी शिल्प आहेत. हीच ती एलिफंटा केव्ज. आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघताय मुंबई पोर्टमध्ये जी मालवाहू जहाजं येतात, मुंबई पोर्टमध्ये एंट्री करण्याआधी ही मालवाहू जहाजं इथं नांगर टाकतात आणि त्यांच्यासाठी एंट्री पॉईंट्स म्हणजेच नांगर टाकण्याची जागा ही तिथे एलिफंटा केव्सच्या बाजूलाच बनवली गेलेली आहे. आणि जसं जसं तुम्ही समुद्राकडं आणि एलिफंटा केव्सपासून हे नांगर, तिथं एंट्री पॉईंट्स आणि मग पुढे खोल समुद्र होतो. जसं मी आधी म्हणालो की OSD technology, orthotropic steel डेकच्या माध्यमातून हा सागरी सेतू ठिकठिकाणी असा उंच केला गेलेला आहे की जिथं तो एलिव्हेटेड झालेला आहे. तुम्ही आत्ता बघताय तो OSD आहे, म्हणजे ऑर्थोट्रॉपिक स्टील डेकच्या माध्यमातून सी लेवलपासून, सागरी पातळीपासून हा सागरी सेतू उंच झालेला आहे. याचं कारण असं की या एंट्री पॉइंटला जिथं नांगर टाकतात मालवाहू जहाजं, तिथे ये जा करायला या सागरी सेतूचा कुठचाही अडथळा नको म्हणून सागरी सेतूच्या खाली ते मालवाहू जहाज सहज ये जा करता यावेत म्हणून हा सागरी सेतू उंच केला गेलेला तुम्ही बघितला. आणि आता तुम्ही बघताय तो एंट्री पॉइंट हा मुंबई पोर्ट ट्रस्टचा एंट्री पॉइंट आहे. इथनं तुम्ही पुढे JNPT कडे जाता आणि त्यामध्ये हा महत्त्वाचा एंट्री पॉइंट आहे की जेव्हा तुम्हाला पोर्टमध्ये मालवाहू जहाज न्यायचं आहे पण एंट्री मिळत नाही आहे, त्याआधीच तुम्हाला जहाज थांबवावं लागतं एका ठिकाणी, त्यासाठी हे एंट्री पॉइंट्स आहेत.
आपण या 22 किलोमीटरच्या सागरी सेतूच्या मध्यात आहोत, म्हणजे खोल समुद्राच्या वर आहोत. जिथं खोल समुद्र आहे तिथे जे पिलर्स उभे केले गेलेले आहेत ते अतिशय काळजी घेऊन उभे केले गेलेले आहेत. याचं कारण असं आहे की समुद्र सपाटीपासून सरासरी 15 मीटर उंच हा सागरी सेतू आहे, पण जे 1089 पिलर्स वापरले गेलेले आहेत ते अशा पद्धतीनं रोवले गेलेले आहेत की जिथं खोल समुद्र आहे तिथं सुद्धा समुद्र सपाटीपासनं ते पिलर्स जिथं खडक लागतो त्या खडकाच्याही आत 150 मीटर खाली ते पिलर्स रोवले गेलेले आहेत. आणि म्हणूनच किमान 100 वर्ष इतकं आयुष्य या सागरी सेतूचं आहे असा दावा L&T असेल किंवा MMRDA करताय. येत्या 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हाच महाकाय विशाल असा सागरी सेतू देशाला अर्पण करतायत. तो खुला होतोय. मुंबईची कनेक्टिव्हिटी ही पुण्याबरोबर, JNPT बरोबर, नवी मुंबई एअरपोर्ट बरोबर, गोव्याबरोबर ही अतिशय वेगानं वाढते आहे. तिसरी मुंबई आणि मुंबई यांचं अंतर कमी करणारा हा सागरी सेतू आहे. त्या दृष्टीनंच हा अटल सेतू फार महत्त्वाचा आहे. धन्यवाद. कॅमेरामन रोशन आणि अक्षय सोबत पाहत राहा lokmat.com.